छत्रपती संभाजीनगरमध्ये पडेगाव ते दौलताबाद टी पॉईंट महामार्गावरील अनधिकृत बांधकामावर अखेर महापालिकेने मोठी कारवाई केली आहे. मुकुंदवाडी परिसरानंतर आता पडेगाव ते दौलताबाद टी पॉईंट या सुमारे नऊ किलोमीटर लांबीच्या महामार्गावर रुंदीकरणाचे काम सुरू होणार आहे. यासाठी दोनशे कोटींचा निधी मंजूर झाला असून या निधीतून चौपदरीकरणाचे काम होणार आहे. महामार्गावरील मोठ्या दिग्गजांचे हॉटेल्स, धाबे, गॅरेज, दुकानं यासारखी अनेक अनधिकृत मालमत्ता पोकलेन, जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. महापालिकेनं मंगळवारी सकाळीच नोटिसा देत अनेकांना पूर्वसूचना दिली होती. काहींनी स्वतःचं बांधकाम काढून घेतलं तर काहींनी स्थानिक नेत्यांच्या शिफारशी लावून बांधकाम वाचवायचा प्रयत्न केला. मात्र महापालिकेने कोणाच्याही दबावाला न जुमानता सक्तीची कारवाई सुरू ठेवली. या कारवाईसाठी महापालिकेचे कर्मचारी, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि अग्निशमन दलाच्या गाड्या देखील तैनात करण्यात आल्या होत्या. या मार्गावर चारशेहून अधिक झाडं आहेत, त्यापैकी काही झाडे शिफ्ट करून वाचवली जाणार असल्याचं बांधकाम विभागानं सांगितलं आहे. या कारवाईनंतर एकेकाळी गजबजलेला हा परिसर भुईसपाट झाला असून लवकरच या महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम वेगाने सुरू होणार आहे. India news TV twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.